अजगर हे खूप शक्तिशाली असतं, पण विषारी मात्र नसतं. अशा परिस्थितीत कोणताही प्राणी त्याच्या तावडीत जर अडकला तर त्याचे जगणे फार हे कठीण होऊन जात असतं. अजगराचे अनेक व्हिडिओ आपण सध्या सोशल मीडियावरती पाहत असतो. मात्र सध्या एक व्हिडिओ प्रचंड असा गाजतोय, ज्यामध्ये तुमच्या पायाखालची जमीनच हादरेल असं काय घडलेलं आहे या व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही याआधी अजगराला जमिनीवर शिकार करताना पाहिलं असेल, मात्र कधी अजगरानं हवेत शिकार केल्याचं कधी पाहिलं नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, अजगराने खांबाला लटकलेल्या कावळ्याला पकडून ठेवलाय, आपले शिकार बनवलेलं आहे. कावळा त्रास सहन करत राहिला, पण अजगराने काही त्याला कोणत्याही किमतीत सोडलेलं नाही. उलटी त्याची पकड आणखीन भक्कम केलेली आहे आणि हवेतच कावळ्याला आपल्याकडे खेचलाय. हा व्हिडिओ पाहून आता अनेकजण थक्क झालेले आहेत. आपल्या शिकारीला मिळवण्यासाठी अजगर कोणत्याही थराला जाऊ शकतो हे यातून स्पष्ट होत आहे. व्हिडिओमध्ये खांबाला लटकलेला अजगर एका कावळ्याला पकडताना दिसतोय. अजगर कावळ्याचे डोके तोंडात धरून त्याला वर खेचतोय. अजगर जसजसा कावळा वर येतोय तसतसा अजगर त्याला आपल्या शरीराभोवती गुंडाळत आहे. अजगर त्याला आपल्या शेपटीने पूर्णपणे गुंडाळून खांबाच्या वरच्या बाजूला घेऊन जातोय, जेणेकरून कावळ्याच्या शरीरातील सर्व हाडे तोडून ते त्याचे अन्न बनवू शकेल. काही सेकंदाचा हा व्हिडिओ तुम्हाला काही क्षणात अचंबित करून टाकणार असा आहे. हातबल कावळा आणि त्याची शिकार करण्यासाठी आकांताने प्रयत्न करणारा अजगर हा सर्व थरार आता कॅमेऱ्यात कैद झालेला आहे आणि तो हैराण करणार असा ठरत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स नक्की व्यक्त करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.